आहे साताऱ्यामध्ये ती तिथंच फेल झालेली.
त्याचा फायदा तुम्हालाच होणार आहे.
नाही, फायदा फायद्यापेक्षा आमचं म्हणणं आहे की ताईनेच निर्णय घ्यावा आणि पक्षाबरोबर राहावं.
महाराज साहेब, अं, दोन
उद्या अर्ज माघारी घ्यावा अशी इच्छा आहे तुमची? त्यांनी.
विनंती आहे, मी आता जाहीर तुमच्या माध्यमातून विनंतीच केल्या ना, म्हणजे आता आम्ही सगळे इथे आम्ही स्टेजवर जाहीर जातो, तुम्ही प्रेस लाईव्ह चालू आहे, तर जाहीर आहे किंवा ताईंनी त्या एवढ्या राज्यावर काम करतात भारतीय जनता पार्टीमध्ये, आणि नक्की आमचं आहे किंवा त्यांनी पक्षाबरोबर राहावं. आमच्या सिनियर पदाधिकारी आहेत त्या, त्यामुळे त्यांनी राहावं ही आमची मनापासूनची इच्छा आहे सगळ्यांची.
महाराज
त्याशी माझं बोलणं सुनिशा ताईंशी पण झालंय आणि त्या पण योग्य निर्णय नक्की घेतील याची शंभर टक्के मला खात्री.
महाराज साहेब, तुमचे दोघांचं म्हणणं आहे की आता तेच प्रश्न पडला की राम मंदिर का नाही, मग उमेदवार कसा होईल?
मी महाराज आहेत, मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतोय, आम्ही मनोमिलन वगैरे हा शब्द तुम्ही हुडकून काढलेला आहे. आम्ही लाव आम्ही ते भाजपचे खासदार आहेत, मी भाजपचा आमदार आहे, मी भाजपचा मंत्री आहे, आम्ही सगळे भाजपमध्ये आहे आणि नगरपालिका जी आहे ही भाजपच्या याच्यावर आम्ही लढवतोय. तेव्हा याच्यामध्ये तुमचं आमचं असं काही नाही आहे, आम्ही सगळे एक आहे आणि पक्ष म्हणून आम्ही सगळे एक दिलानं निवडणूक लढवतोय. त्यामुळे तुम्ही जे थोडंफार जुनं जे काही राजकारणाचा त्याला किनार लावून जे विचारताय ते तसं नाही आहे आणि सगळे आम्ही भाजपमध्ये आहे आणि भाजपच्या याच्यावरच आम्ही निवडणूक ही आहे ती पार पडणार.
बाबा, तुमच्या दोघां
पालकमंत्र्यांचं महाराजच सांगतील, त्यांचे मित्र जास्त जवळचे.
त्याचं मगाशी मी जे बोललो, निकष फक्त जे लोकांसाठी उपयोगी म्हणजे लोकांसाठी ज्यांनी वेळ दिला तोच निकष लावला गेला. त्यामुळं तो प्रश्न परत फिरून विचारायचं काय कारण नाही.
नाही, त्यांना तुम्ही रिक्वेस्ट करणार का की तुमचे उमेदवार जाऊ देत जाऊ म्हणून ते विचारणार नाही?
असं काय नाही, शेवटी ते पालकमंत्री आहेत, त्यांना आणि प्रत्येकाला त्यांचं जसं सगळ्यांना पक्ष वाढवायची, हे प्रत्येक जण पक्ष वाढवतोय. आमची काय त्यांनी जावळी देऊन पालकमंत्र्यांनी काही कार्यक्रम घेतला काही घेतला म्हणून आमची काही त्याला हरकत नव्हती किंवा अजिबात नाहीये. प्रत्येकाला अधिकार आहे. आता मी महाराज आम्ही भाजपमध्ये, आम्हाला सुद्धा अधिकार आहे भाजप जिल्ह्यामध्ये अजून वाढवण्यासाठी, आमचा पण प्रयत्न चाललाय. आणि मला सगळ्यांना पत्रकारांना सगळ्यांना म्हणजे माझी विनंती आहे की आपण एक लक्षात घ्या की आज आम्ही सगळे एक दिलानं एका पक्षामध्ये जो पक्ष काहीतरी विचारधारा घेऊन काहीतरी म्हणजे प्लॅनिंग नजरेसमोर ठेवून काम करतोय, अशा भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही सगळेजण काम करतोय. आम्ही आज सगळे जबाबदार म्हणजे पदांवर आहे किंवा एक जबाबदार लोकप्रतिनिधी आहे आम्ही सगळे. आज आमचं नेतृत्व ज्यांचं आम्ही मानलंय ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अगदी म्हणजे प्लॅनिंग असेल किंवा सगळ्या गोष्टीमध्ये नेतृत्व फार मोठं आहे. आपण जेवढं नुसतं मुख्यमंत्री म्हणून बघतो पण तसं नाही, आज त्यांच्याबरोबर काम करताना ते किती पुढचा विचार करतात हे नुसतं महाराष्ट्र किंवा संपूर्ण राज्याबद्दल या ह्याचा अनुभव आम्ही नेहमी घेतो, त्यांचा विचार किती पुढचा आहे. आज सातारकर म्हणून आपल्याला पण आता ही एक सुवर्ण संधी आहे सातारकरांना की आज भाजप सत्तेत आहे राज्यामध्ये, आज आपल्याकडं सगळी केंद्राची ताकद आपल्याकडे आहे, आज केंद्राचे प्रतिनिधी आपल्याकडे आहेत. आज महाराज हे म्हणजे स्वातंत्र्यानंतर भाजपचे सातारा जिल्ह्यातले लोकसभा मतदारसंघाचे पहिले खासदार आहेत. आज त्यांना वर्ण पण केंद्रातनं पण तेवढाच पाठिंबा आहे. आज केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे. त्यामुळे आपण आपली नगरपालिका पण जी आहे, जी शहरासाठी काम करणारी आपली संस्था आहे, ती सुद्धा त्या विचारानं आपण हे केली तर आपण जे काही उणीवा आपल्या राहिलेल्या आहेत सातारच्या, आज आता I T पार्कचं आपल्याला काही दिवसापूर्वीच आपलं हे आलं, आज चौऱ्याऐंशी एकरामध्ये तो I T park होणार आहे. आज आपण जे सगळं म्हणतो की मुलं पुण्याला जातात, मुलं इथं नाहीत, आई वडीलच राहतात, आज त्याची सुरुवात कुठनं तरी झाली. आज आपलं इथं जी सगळी जागा तर पडूनच होती, कलेक्टरांच्या ताब्यात होती. आज किती मला वाटतं तीन ते चार महिन्यामध्ये आपलं I T पार्कचं नोटिफिकेशन होऊन आता आता त्याची पुढची प्रक्रिया डेव्हलपमेंटची चालू आहे. आज तिथं आम्ही कन्व्हेन्शन सेंटर एक प्रस्तावित करतोय, नुसतं I T park नाही तर एक कन्व्हेन्शन सेंटर पण आपण तिथं प्रस्तावित करतोय की जे उद्या जे सगळं हे I T industry तर आणायचीच, पण या बाकी याला पण एक हायवेला एक चांगली कनेक्टिव्हिटी मग कन्व्हेन्शन सेंटर झालं तर बाहेरचे सेमिनार, इथं प्रोग्राम, इंडस्ट्रीचे प्रोग्राम जे काय असेल ते आपल्याला तिथे घेता येईल. आज कोल्हापूरला कन्व्हेन्शन सेंटर गव्हर्नमेंटनं तिथं मंजूर करून दिलंय, मला वाटतं पाचशे सहाशे कोटी रुपये त्याला सरकारनं दिले. आज सेम त्याच धर्तीवर सातारला आम्ही कन्व्हेन्शन सेंटर त्या I T पार्कच्या ह्याच्यात आपण प्रस्तावित करतोय. त्यामुळे ते आहे. आज मला वाटतं अजिंक्यतारा किल्ल्याला एकशे बत्तीस कोटीचा आज आपल्याला त्या किल्ल्याचं सगळं पर्यटनाच्या दृष्टीनं आज आपल्याला मान्यता ही मिळाली. आता येणाऱ्या डिसेंबरच्या बजेटमध्ये त्याच्या तरतुदी होती.
आज माऊलीचा जो आपला घाटांचा परिसर आहे, ताराराणींची समाधी आहे, सईबाईंची समाधी आहे, शाहू महाराजांची समाधी आहे आणि सगळा घाट हे जे काय आपला दशक्रिया विधीचा पण घाट त्याच्यामध्ये आपण घेतलाय. म्हणजे जो आज तुम्हाला माहित आहे त्या दशक्रिया विधीच्या घाटाची काय अवस्था आहे, तिथं सगळं आपल्याला आज तो पण घाट आपण त्यात घेतला की तो पूर्ण डेव्हलप करायचा. इकडून पलीकडच्या मंदिराकडे जायला एक पूल करायचा, म्हणजे पर्यटन किंवा संध्याकाळी सातारकरांना सुद्धा अ त्या ठिकाणी फिरायला, मंदिरामध्ये जाऊन बसायला थोडं काय म्हणायचं विरंगुळा म्हणा, जसं आता कोल्हापूरचा रंकाळा आहे त्या टाईपवर आपण तो घाट सगळा जो आहे तो डेव्हलप करतोय. तो सुद्धा आज एकशे तीस एकशे पस्तीस कोटीचा प्रकल्प आपल्याला शासनानं मंजूर करून दिलाय. आज अशा अनेक आहेत की आपण, आणि हीच संधी आहे जी आपण सातारकर म्हणून आता याचा पूर्ण फायदा, पुरेपूर फायदा आपण सगळ्यांनी उचलला पाहिजे. उगाच विरोधासाठी विरोध किंवा नुसतं हे करण्यामध्ये अर्थ नाही. हा, तसं अशी परिस्थितीतली तर ते पण होतं, पण नुसतंच विरोध करायचा म्हणून सगळ्यांनीच म्हणजे आपल्या माध्यमातून माझी आहे की सगळ्यांनी साथ द्यावी आणि सर्व जाण्यासाठी. आणि शेवटी आता मगाशी कोण तर आम्ही तुम्हाला वाटतं म्हटलं काय पूर्व पश्चिम वगैरे असं, पण शेवटी माझं एक म्हणणं आहे की सगळे तर सातारकरच आहे ना. मी शुक्रवार पेठेत राहतो, महाराज शुक्रवार पेठेत राहतात, म्हणजे आम्ही काय शुक्रवार पेठेचे परत फक्त झालो का? सगळे सात किंवा कोण कुठं राहतं, पण शेवटी बा सात आपण स्वतःला सातारकरच म्हणतो ना. कोण काय बाहेरनं आले का, कोण काय पाकिस्तानवरून येऊन इथं उभा राहतोय का काय, असं काही नाही. त्यामुळे आता हे कसं आहे, हे बुद्धिभेद करण्याचा हे आहे. तो वरच्या बाजून आहे, तिकडं आपल्याकडे बघणार नाही, ह्यो खालच्या बाजून आहे, त्याचं आपल्याकडे लक्ष नाही. हे बुद्धिभेद करायचे आणि म्हणजे ताकदीचे जे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल संशय कसा निर्माण करायचा, तर हे असलं काहीतरी त्याला आपण म्हणतो साप सोडायचा उद्योग आहे, हे असलं सोडत बसायचं. आता ह्या गोष्टींना मतदारांनी भुलू नये, मतदारांनी मुद्द्यावर लक्ष ठेवावं एवढी माझी विनंती आहे. भाजप सगळीकडे स्वबळावर, म्हणजे पाचगणी आणि महाबळेश्वर सोडलं तर सगळीकडे आपण स्वबळावर लढतोय. कराडला आपण स्वबळावर अतुल बाबांच्या नेतृत्वाखाली लढतोय. मलका मलकापूरच्या तर आपल्या मला वाटतं पाच जागा बिनविरोध सुद्धा झाल्यात, त्यामुळे तिथं आपण शंभर टक्के यशस्वी होऊ. कराडमध्ये आपण यशस्वी होऊ चांगल्या पद्धतीनं. रेमतपूरला सुद्धा मनोज दादांच्या, धैर्यशील दादांच्या नेतृत्वाखाली तिथं पूर्ण पॅनल भाजपच्या विचारानं भाजपचं तिथं हे झालंय. बसवडला तीच परिस्थिती आहे गोरे साहेबांच्या इथं. त्याचबरोबर फलटणला रणजित सिंह नाईक निंबाळकर असतील, त्यांनी सुद्धा पूर्ण पॅनल तिथं भाजपचं जे ते केलंय. आणि वाई मध्ये सुद्धा आपण वाईमध्ये भाजपच्या याच्यावर आपण निवडणूक तिथली मदनदादा आणि सुरभीताईंच्या नेतृत्वाखाली तिथं लढतोय. तर पाचगणी आणि महाबळेश्वरला आपण स्थानिक आघाड्यांबरोबर भाजपनं त्या ठिकाणी युती केली आहे. पाचगणीला लक्ष्मी कराडकरांबरोबर आपण युती केली आहे आणि महाबळेश्वरला डी एम बावळेकर आणि तिथले सेनेचे काही आहेत जे आहेत अशांबरोबर आपण युती करून मला वाटतं पाचगणीमध्ये पाच जागा आणि महाबळेश्वरमध्ये चार जागा ह्या कमळाच्या याच्यावर आपण लढवतोय. बाकी इतर जागा ज्या आहेत ती आघाडीचं जे त्यांच्या चिन्हावर लढवणार आहे. मेढा आपण पूर्ण मेढा नगरपंचायत भाजपच्या याच्यावर आपण तिथं तयारी केलेली आहे. नाही, आता मध्यंतरी तुम्हाला माहिती आहे पार्किंगच्या बाबतीमध्ये आपण राजवाड्याचा जे जुना दवाखाना आहे तिथं तो प्रकल्प आपण हातामध्ये घेतलाय, तो चालू होईल. दुसरं महाराज इथं आहेत, आम्हाला म्हणजे आपलं राजवाड्याची जी चौपाटी आहे आपण त्यांना त्या पार्किंगच्या ह्याच्यामध्ये त्या चौपाटी धारकांना, व्यवसाय धारकांना कायमस्वरूपी तिथं हे बांधून देणार आहे. म्हणजे त्यांना सुद्धा आज तिथं त्या रोडवर बसल्यामुळे जे काय अस्वच्छता, त्यामुळे ही मला वाटते सत्तर पंच्याहत्तर जण व्यवसाय करणारी जी आहेत त्यांना तिथं आपण कायमस्वरूपी पूर्णपणे तिथं पाण्याची सोय, लाईटची सोय, जी आज लोक येऊन गाड्या उभ्या करून तिथं खातात ते लोकांना सुद्धा जे संध्याकाळी येतात त्यांना बसायची सोय, कट्टे बिट्टे बांधून त्यांना बसायची सोय, असं आपण त्या जे पार्किंग मला वाटते चार मजली पार्किंग आहे त्याच्यामध्ये ग्राउंड फ्लोअरला ही आपण सगळी चौपाटी जी आहे ती तिथे करणार आहे. आणि त्याच्यानंतर हा आपला चौक जो राजवाड्याचा आहे तो टाउन सेंटर म्हणून डेव्हलप करावा अशी एक आमची संकल्पना आहे. त्याच ठिकाणी शेजारी जी नगरपालिकेची जुनी इमारत आहे ती सुद्धा उतरून त्या ठिकाणी सुद्धा एक छोटं ऑडिटोरियम आणि मग काही हे त्या ठिकाणी म्हणजे संध्याकाळी लोकांना फिरण्यासाठी बसण्यासाठी काही हे एक आपण प्रस्ताव केलाय. शाहू कला मंदिर सुद्धा आमचा विचार आहे की पूर्ण शाहू कला मंदिर उतरून टाकायचं आणि नवीन नाट्यगृह पूर्ण म्हणजे अद्ययावत असं नाट्यगृह शाहू कला मंदिरच्या जागी म्हणजे आजच्या नवीन जी काही मागणी असेल, डिझाईन असेल त्याप्रमाणे उभं करायचं. हे काय आता राहिला विषय कॉन्ट्रॅक्टरना, आता तुम्ही बघा आपला जे आता रस्ते आपण नवीन केले म्हणजे आपण कॉन्क्रीटचे रस्ते जे जुन्या आरटीओ पासूनचा केला, आपला वाडे फाट्याचा केला, आज कुपर साहेबांच्या इकडनं येणारा तो रोड आहे, आज मोना स्कूलचा आहे, हे सगळे रस्ते जे आहेत हे अतिशय चांगल्या दर्जाचे आपण केलेले आहेत. आणि त्याच पद्धतीनं शहरातील प्रमुख रस्ते तरी हे सगळे रस्ते काय आपण लगेच कॉन्क्रीटचे अगदी गल्ली बोळ करू शकणार नाही, पण प्रमुख रस्ते जे आहेत ते कॉन्क्रीटचे शासनाकडनं त्याला निधी वगैरे आणून करायचं असं आपलं नियोजन आहे. आता आम्ही प्रस्ताव पाठवलेत आधी सुद्धा, थोडी मंजुरी त्याला अजून मिळाली नाही पण ती नंतर मिळेल.
थोडासा राज्य.
हे जर असं काही थोडंफार तुझं माझं होत असेल किंवा काही नाराजी असेल तर ती हे करण्यासाठी तिघं पण समर्थ आहेत. आणि मला नक्की खात्री आहे की त्या दिवशी नंतर परत काही विषय असा झाला नाही. आता पाच वर्ष महायुतीचं सरकार राज्यात टिकणार आहे, मग विरोधकांचा हा नेहमीच हे असतं की तिन्ही पक्षांमध्ये काहीतरी कुठेतरी चर्चा उठवून काहीतरी करून काहीतरी मतभेद होतात का हा प्रयत्न करतात, पण तसं काही मला वाटत नाही की अशी काही परिस्थिती आहे. आणि तिन्ही नेते आमचे जे आहेत ते तिन्ही नेते शंभर टक्के समर्थ आहेत की अशी नाराजी कुठं होणार नाही यासाठी. आणि नक्कीच महायुतीचं जे सरकार आहे आमचं ते पाच वर्ष काम करत राज्यामध्ये आणि चांगलं काम करत. नाही, लोकशाही आम्ही पण सुदृढच आहे, आम्ही काय आम्ही काय लोकशाही काय मारून टाकतोय असं दोघं नाही आहे. दोघं आमच्याबद्दल असा गैरसमज, आम्हाला पण लोकशाही सुदृढच ठेवायची. पण जसं महाराजांनी सांगितलं की चांगली लोक पालिकेत आली पाहिजेत, ज्यांनी काम केलं पाहिजे, वेळ द्यावा, तशा लोकांना आम्ही आणि त्यांच्या मागं सुद्धा चांगली पालिकेत येणाऱ्या लोकांच्या मागं सुद्धा चांगली लोक असली पाहिजेत, हे महत्वाचं आहे. तर काय अपक्ष नुसते शेवटी बघा अपक्षांच्याकडे म्हणजे काय म्हणायचं नियोजन किंवा विचार काय धारा म्हणा असं काही नसते. कुणाला तरी विरोध करायचा, मला हे नाही मिळालं म्हणून अपक्ष उभे राहतात, त्याला काही मागं बेस किंवा हे नसतोय त्यांना. अशा नाही नाही आज आम्ही सांगतोय किंवा आमच्या मागं आज भाजपची विचारधारा आहे, आज आमच्या मागं पूर्ण सरकार आहे की ज्याचा आम्ही इथं सातारच्या प्रगतीसाठी आम्ही त्याचा वापर करू शकतो. अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्यामुळं सातारकरांनी पण त्याचा विचार केला पाहिजे. बाकी आम्ही सगळे लोकशाही जपणारे आहेत. महाराज नेहमी सांगतात की तुम्ही सगळे लोकशाहीतले राजे आहे, आमची राजेशाही गेली. कधी कधी ते चिडून म्हणतात परत द्या बा आमची, म्हणून तो वेगळा विषय. म्हणजे की शेवटी आणि सातारकरांनी निर्णय घ्यायचा, मी एकटा तर काय ठरवू शकत नाही, त्यामुळे सातारकरांनी निर्णय घ्यायचा. आज कासमुळे आणि याच्यामुळे आज पाण्याच्या अडचणी ज्या आपल्या पूर्वीच्या होत्या त्या साताऱ्यातल्या संपलेल्या आहेत. आज बाकीच्या गोष्टी तुम्ही बघा, आज म्हणजे आज स्विमिंग पूल आपल्याकडं शाहूपुरीमध्ये आज ऑलिम्पिक साईजचा स्विमिंग पूल आपला होतोय. आज पेड्याच्या भैरोबाचं तिथलं आपण सगळं गार्डन जे ते डेव्हलपमेंट आज पूर्ण होत आली आहे. मगाशी मी म्हटलं तर कॉन्क्रीटचे रस्ते, आता नवीन रिंग रोड एक आपण प्रस्तावित करतोय जो शाहूनगर विलासपूर वरून म्हणजे ज्या कासला पर्यटक येतात त्यामुळे जी वाहतूक कोंडी होती ती वाहतूक कोंडी सुटण्यासाठी आज हा रिंग रोड आपण पीडब्ल्यू डी कडे प्रस्तावित केलाय. तो विभाग माझ्याकडेच आहे, त्यामुळे मलाच त्याला मान्यता द्यायची आहे पुढं. पण आज हा रिंग रोड आपण शाहूनगर, विलासपूर तिथून अजिंक्यताऱ्याच्या आपल्या त्या रस्त्याला जोडून खालच्या बाजूने थोडं बोगद्याच्या इथं आणून बोगद्यावरनं ब्रिज करायचा, बोगद्याच्या डायरेक्ट जोडायचा आणि तिथून हा रिंग रोड म्हारदरे वगैरे पेड्याच्या भरोबाच्या इकडनं जुना मेढा रोड आहे तिथं आणून जोडायचा. असा एक फार महत्वाकांक्षी आपण हा प्रोजेक्ट सातारसाठी करतोय की ज्याच्यामुळं वाहतूक कोंडी जी होते ती सुटली पाहिजे. आणि असे मोठे प्रकल्प आहेत आणि तसे प्रकल्प इतर सुद्धा प्रकल्प झालेत. आज हद्दवाढ झाली सगळ्यात महत्वाचं म्हणजे ती आता निवडणूक च्या आधी म्हणजे ह्या ह्याच्यातच झाली, हद्दवाढ झाली. आज हद्दवाढीमुळं आज बरीचशी कामं हद्दवाढीच्या ह्याच्यामध्ये आज झालेली आहेत जे पूर्वी होत नव्हते. त्रिशंकू भागाची अवस्था काय होती तुम्ही बघताय. आज हद्दवाढीमुळं तिथं कामं मोठ्या प्रमाणावर झाले, मोठ्या प्रमाणावर निधी मिळाला. आज गटर, आज पेरेड स्कूलला जाणारा रस्ता तुम्ही बघा, आज अजिंक्यताराला जाणारा रस्ता तुम्ही बघा. आज कुठलं म्हणजे ही दिसणारी काम आहे, ते काय एखाद दुसरं नाही, तुम्हाला दिसणारी काम आहे ती ती तुम्ही बघू शकता. त्यामुळे असं काही नाही आपण मागं पडलोय, अजून आपण करू शकतो, आपल्याला ते करायचंय, हा विषय महत्वाचा.
बाबा, पाच वर्षापूर्वी जाहीरनामा काढलेला.
शेवटी बघा, जाहीरनाम्यातली सगळी कामं पाच वर्षात होतात असं नाहीये. काही निधीसाठी, काही इतर तांत्रिक गोष्टींमुळं, काही मेन म्हणजे सगळ्यात महत्वाचं असं की निधीमुळं बरीचशी कामं पूर्ण होतात, काही कामं निधी नसल्यामुळं अडकतात असं आहे. त्यामुळं असं काही नाही की कुणी शंभर टक्के जाहीरनामा दिल्यावर तो तंतोतंत पूर्ण होतो असं अजिबात मी म्हणणार नाही. एका दुसरं काम मागं राहून जातं, पण पुढं शेवटी कामं केलीत. म्हणजे आज आता आपण म्हणताय, आज मला आपल्याला सगळ्यांना पत्रकारांना विचारायचंय की या आधी सुद्धा दोन वर्ष महाविकास आघाडीचं सरकार राज्यात होतं, त्यावेळेला आम्ही सगळे विरोधात होतो, आम्ही विरोधक होतो. त्यावेळेला साताऱ्यात दोन वर्षात काय आलो तुम्ही मला विचार करून सांगू शकता का? दोन वर्ष उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार ज्या वेळेला राज्यात होतं त्यावेळेला सातारसाठी आपल्याला काय योजना मिळाली, काय सातारसाठी वेगळं मिळालं, तुम्ही मला दाखवून द्या.
नाही, त्या त्यावेळी बी अतिक्रमण बी त्यावेळी बी होते, आता बी खड्डे आहेत.
आज पण ऐका, अतिक्रमण अतिक्रमण अजितराव ही मुद्दामून काही कोणी करत नाही किंवा मुद्दामून काही कोणाला करायला सांगितलं जात नाही.
काहीतरी नवीन पाहिजे.
ह्या गोष्टी होतात आणि सगळ्या शहरांमध्ये त्याच्यावर कंट्रोल ठेवणं ती म्हणजे पपावली नाही पाहिजेत वगैरे ह्या गोष्टी. आणि व्यवसायासाठी हॉकर झोन वगैरे जे आहे ते अधिकृतरित्या करून देणं हे सगळं पालिकेचं काम आहे, ते शंभर टक्के आपण करू. आज खड्डे खड्डे तुम्ही म्हणताय, आज तुम्ही माझ्याबरोबर वाडे फाट्याच्या रोडला चला तुम्ही माझ्या बरोबर. आज आपल्या जुन्या आरटीओ ऑफिसच्या रस्त्याची काय अवस्था होती तुम्हाला माहिती आहे, आज काय अवस्था झाली आहे तुम्ही बघताय. आज मेढ्याला जाणारा संपूर्ण रोड तुम्ही जाऊन म्हणजे आता सुद्धा जाऊन या. असे काही रस्ते पावसामध्ये खराब झाले त्याची दुरुस्ती आपण करतोय.
भीमा
विषय ते ह्या ह्याच्या जी नगरपालिकेच्या ह्याच्या हद्दीत आहे, पण नगरपालिके संबंधित नाही, हे राज्य सरकारकडचे प्रस्ताव आहेत.
हद्दीत आहेत ना.
मध्यंतरी कलेक्टर साहेबांशी आपलं आमने सरांचा जो बंगला आहे तिथं जे स्मारक बाबासाहेब आंबेडकरांचं आपण प्रस्तावित केले त्याबद्दल थोडं रेटमध्ये अजून त्या आमने कुटुंबियांशी चर्चा चालली आहे, कारण त्यात काही कोर्ट कचेरी पण झाली आहे, त्यामुळे ते पेच जरा लवकर सुटेल असं आमचं चाललंय. बाकी आपली प्रतापसिंह हायस्कूलचं पण डेव्हलपमेंटचा प्लॅन सरकारने केलाय, काही प्रमाणामध्ये त्याची डागडुजी वगैरे पण करायचं सुरू आहे आणि ते सुद्धा शासनानं तो प्रकल्प हातामध्ये घेतलाय.
मोठं म्हणा साहेब.
सांगितलं. शेवटी कसं आहे, एक लक्षात, खासदार मी आहे, आमदार मंत्री हे आहे, हे कशामुळं लोक मतदान का, का कशाकडे बघून करतात, तर विकास कामांकडे बघून करतात. आणि निश्चितपणे जे काय मगाशी मी सांगितल्याप्रमाणे मी जवळ विनंती केली सगळ्यांना, म्हणजे नागरिकांना खास करून विनंती करणार मी की तुमच्या मनात म्हणजे तुमचं वय, तुमचे काय विचार असतील ते आम्हाला जर तुम्ही सांगितले तर त्याच्यावरती सुद्धा ते अंमलात आणले जातील. फार बोलणं मला वाटतं उचित ठरणार नाही. आणि जेवढे जेवढे काय लोक लोक आमच्या दोघांकडनं आणि सर्व जे पदावरती आहेत त्या सगळ्यांकडनं लोकांची सेवा जेवढी आम्हाला करता येईल त्यात कुठेही आम्ही कमी पडणार नाही.
चला.
घरात बसून म्हणजे
पत्रकारांना एक प्रश्न पडतो, चर्चा जे काय करायची असेल ती घरात बसून अं, काय करत नाहीत, बाहेर जाऊन का करत?
काय नाही,
कसं आहे हा प्रश्न, नाही नाही हवा बदली नाही, एक लक्षात घ्या.
हवा बदलीच आहे.
परत तुम्ही दुसरा प्रश्न विचारणार, ह्यांच्या दोघांचा आपापसात काहीतरी ठरलेलं दिसतंय. उघड असं सगळ्या खुल्या वातावरणात चर्चा केलेली केव्हाही चांगली असते.
बाळासाहेब, तुमच्या आघाडीला अठरा महिलांना
मी लेखू नका.
आम्ही लेखत नाही, पण एका आघाडीत कमी आहेत महिला आणि एका आघाडीत जास्त आहेत.
नाही तसं काय नाही, त्या त्या वॉर्डात जे जे योग्य उमेदवार होते, जिथं महिला सक्षम आहेत किंवा ज्या ठिकाणी पुरुष सक्षम आहेत, मग परत गेले.
हा.
सगळं आलं, ओपन, ओबीसी, एस टी.
तुम्ही अजून पण गफलत करताय दोन आघाड्या. आम्ही अख्खे आहे सगळे बावन्न यांचं हे भाजपच आहे, आघाडीचा विषय नाही आमचा. चल, धन्यवाद.
धन्यवाद.
दोघांचे फोटो लावून अपक्ष उमेदवार प्रचार करतायत.
हा?
आता आहे त्यांना सांगू फोटो घेऊन आपलं आम्हाला भेटायला या म्हणून. फक्त फॉर्म काढून या म्हणून.
सर्व उमेदवारांना विनंती आहे, एक ग्रुप फोटो काढायचा आहे.
भारतीय जनता पार्टीचा भारत माता की जय.
विजय असो.
वंदे
मातरम.
थांबा, जाऊ नका, आम्हाला मागे जाऊन दे. हे सरका सरका मागे, सगळे येत नाहीयेत, जरा मागे या. सगळे मागे नाही बस खुर्चीवर.
मी आहे, मला ओके.